नमस्कार महिला भगिनींनो, Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण महिला व बालविकास विभाग भरती दोन हजार चोवीस पर्यवेक्षिका या पदासाठी आज आपण काही तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? महिला भगिनींनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण तुमचा एक प्रकारचा सराव होत जाईल. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर बा भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापनाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. तर ही स्थापना केव्हा केलेली आहे? तर ती जून एकोणीसशे अठ्ठावीस जून एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, महात्मा ज्योतिराव फुले. तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ अठराशे त्र्याऐंशीमध्ये किती अठराशे त्र्याऐंशीमध्ये लिहिलेला आहे. तर महात्मा ज्योत ज्योतिराव फुले यांनी पहा एक महत्त्वपूर्ण सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तर सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा केलेली आहे? तर ती चोवीस सप्टेंबर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये पुणे या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज स्थापना केली. प्रश्न क्रमांक तिसरा, ग्रँड स्लॅम हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, लॉन टेनिस या खेळाशी ग्रँड स्लॅम हा शब्द संबंधित आहे. Next question, doctor Prakash Amte यांचा हेमलकसा येथील लोकबिरादरी प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, गडचिरोली. तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये डॉक्टर प्रकाश आमटे यांचा जो लोकबिरादरी प्रकल्प आहे तर ते गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाच, भारत हा हिंदी लोकांसाठी आहे अशी पहिल्यांदा घोषणा कोणी दिलेली आहे?
तर ऑप्शन क्रमांक चार दयानंद सरस्वती. तर भारत हा हिंदी लोकांसाठी आहे अशी पहिल्यांदाच घोषणा ही दयानंद सरस्वती यांनी दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन जयप्रकाश नारायण हे लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक सात, पंडित बिरजू महाराज हे खालीलपैकी कोणत्या नृत्यशैलीशी संबंधित होते? तर ऑप्शन क्रमांक एक कथक. तर पंडित बिरजू महाराज हे पहा कथक या नृत्यशैलीशी संबंधित होते. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय इंटरनेट दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक अठ्ठावीस ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय इंटरनेट दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या भारतीय राज्याची लोकसंख्येची घनता ही सर्वात कमी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन अरुणाचल प्रदेश. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पहा अरुणाचल प्रदेश या राज्याची लोकसंख्येची घनता ही सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक दहा, मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन शिवाजी सावंत हे मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नाशिक या शहरामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या सामाजिक कार्यकर्त्या या हिंदू लेडी या टोपण नावाने लिहित असत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर रखमाबाई. कोण? तर डॉक्टर रखमाबाई या सामाजिक कार्यकर्त्या पहा हिंदू लेडी या टोपण नावाने लिहित असत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजेच तो बंड करून उठेल हे विधान खालीलपैकी कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पहा गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजेच तो बंड करून उठेल हे विधान केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतात अरेबिका कॉफीचे उत्पादन हे कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा भारतातील कर्नाटक या राज्यामध्ये अरेबिका कॉफीचे उत्पादन घेतले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली?
तर ऑप्शन क्रमांक एक, एकोणीसशे पस्तीस साली पहा भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा, खासी आदिवासी जमात ही पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर ऑप्शन क्रमांक दोन, मेघालय. तर मेघालय या राज्यामध्ये खासी ही आदिवासी जमात आढळते. प्रश्न क्रमांक अठरा, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम हे राज्य सरकारच्या का कामकाजावर नियंत्रण ठेवते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, कलम एकशे सहासष्ट. तर भारतीय राज्यघटनेतील कलम एकशे सहासष्ट हे जे कलम आहे तर हे कलम राज्य सरकारच्या कामावर नियंत्रण ठेवते. प्रश्न क्रमांक एकोणीस, वाघासाठी राखीव असलेले जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, उत्तराखंड. तर उत्तराखंड या राज्यामध्ये वाघासाठी राखीव असलेले जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान आहे. तर जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यानाची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? तर ती एकोणीसशे छत्तीसमध्ये एकोणीसशे छत्तीसमध्ये जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यानाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक वीस, कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, नागपूर या ठिकाणी कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर ऑप्शन क्रमांक चार, नवी मुंबई. तर नवी मुंबई या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणते एक हडप्पाकालीन शहर नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन, मेहरगड. तर पहा, मेहरगड हे जे आहे तर हे एक हडप्पाकालीन शहर नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातली पहिली सहकारी सूतगिरणी एकोणीसशे साठ साली डॅश येथे स्थापन करण्यात आली. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, इचलकरंजी. तर महाराष्ट्रातली पहिली सहकारी सूतगिरणी एकोणीसशे साठ साली इचलकरंजी या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, कथक हा नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, भारतातील उत्तर प्रदेश या राज्यांशी कथक हा नृत्य प्रकार संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग हा राज्यातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, मुंबई ते आग्रा. तर मुंबई ते आग्रा हा राष्ट्रीय महामार्ग पहा राज्यातील सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या शहराला भारतातील इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक, बंगळुरू या शहराला पहा भारतातील इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? तर ऑप्शन क्रमांक दोन, जांभी मृदा. तर राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशामध्ये जांभी मृदा या प्रकारची मृदा सापडते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक, बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून संबोधले जाते. पुढचा प्रश्न आहे, एकोणतीस जून दोन हजार चोवीसला झालेल्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये कोणत्या खेळाडूला सामनावीर पुरस्कार मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, विराट कोहली. तर पहा, एकोणतीस जून दोन हजार चोवीसला झालेल्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये विराट कोहली या खेळाडूला सामनावीर पुरस्कार हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक तीस, गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे अकरामध्ये गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईमध्ये बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, एक जानेवारीला खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, एक जानेवारीला जागतिक धूम्रपान विरोधी दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बत्तीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहराला ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, महाराष्ट्रातील नागपूर या शहराला ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिवस हा कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार, पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिवस हा साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक चौतीस, सिंधू खोरे संस्कृतीचा भाग असलेला कालीबंगा काय आहे तर ते कालीबंगा हे भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान. तर पहा, सिंधू खोरे संस्कृतीचा भाग असलेला कालीबंगा तर हे भारतातील राजस्थान या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदमध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अनुच्छेद सोळा. तर भारतीय संविधानाच्या अनुच्छेद सोळा या अनुच्छेदमध्ये पहा नागरिकांना आरक्षणाची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक एक पंतप्रधान. तर पंतप्रधान हे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक सदतीस, क्रिस्टलोग्राफी हे कोणत्या विषयाच्या अभ्यासाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार स्फटिकांचा अभ्यास. तर क्रिस्टलोग्राफी हे स्फटिकांचा अभ्यास या विषयाच्या अभ्यासाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक आसाम या राज्यामध्ये बिहू हा सण साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो यांचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बंगलोर. तर पहा, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे जे मुख्यालय आहे तर हे मुख्यालय बंगलोर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा कागद कारखाना आहे.